शपथविधी सोहळ्यासाठी डोंबिवलीतून महायुतीचे कार्यकर्ते मुंबईकडे रवाना. महाराष्ट्राच्या विधानसभेत महायुतीला घवघवीत यश मिळाले आहे. आज मुंबईत महायुती सरकारचा शपथविधी सोहळा होणार आहे. देवेंद्र फडणवीस आज संध्याकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहेत. या शपथविधी सोहळ्यासाठी डोंबिवलीतून कार्यकर्ते मोठ्या संख्येने मुंबईसाठी रवाना झाले आहेत. डोंबिवलीतील प्रत्येक प्रभागातून एक बस अशा दोनशे बस रवाना झाल्याची माहिती शिवसेना आमदार राजेश मोरे यांनी दिली आहे.
आज महाराष्ट्रात अतिशय आनंदाचा वातावरण आहे. महाराष्ट्रातल्या जनतेने या महायुतीवर विश्वास ठेवून या महायुतीला असा प्रचंड भरघोस मताने निवडून दिलं, त्याबद्दल मी महाराष्ट्रातल्या जनतेच्या सर्व मनापासून आभार मानतो. आज महायुतीच्या मुख्यमंत्र्याचं आज माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांचा आज शपथविधी होणार आहे. दोन्ही उपमुख्यमंत्री यांचाही शपथविधी होणार आहे आणि त्यांचं मोठ्या जल्लोषात आनंद साजरा करण्यासाठी कल्याण ग्रामीण आणि डोंबिवलीमधील आम्ही तमाम सर्व शिवसैनिक असतील, महायुतीचे कार्यकर्ते असतील, नागरिक असतील, आम्ही मोठ्या प्रमाणात त्या आनंद सोहळा लुटण्यासाठी जाणार आहोत. दोनशेच्या आसपास आम्ही बस कल्याण ग्रामीण आणि डोंबिवली भागातून जाणार आहेत आणि अतिशय आनंदाचा दिवस आहे, अतिशय, कारण भरभरून भरभरून महाराष्ट्र जनते महाराष्ट्रातल्या जनतेने या महायुतीला आशीर्वाद दिलेला आहे आणि तो आज आनंद सोहळा पार पडणार आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Dombivli.